माझा माझ्या पांडुरंगावर फार विश्वास आहे आणि माझा डायरेक्ट कनेक्शन येतो मध्यस्थी वगैरे आणि माझ्या पांडुरंगाला मी भाषण सुरू करायचे सगळ्यांसाठी भाषण घेऊन घेऊन आणत आपला जो आहे दिल आहे जे मनापासून वाटेल ते दिल खोलके बोलात कारण का आपलं नातं नुसतं मेंदू मी नाही चालत मेंदू बरोबर मनी लागत आणि दुसऱ्यांनी लिहिलेली भाषणं मी वाचत नाही मी माझा मेंदू वापरतो थोडासा नाही इथे विचार करत होते वैभव भाऊ तुम्ही चार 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 करत होता तुम्हाला माहितीये तुम्हाला चार नंबर का मिळाला माहिती नाही माहिती मोठी बहीण याच्यासाठीच असते हा ना पू र पोपाडी वी सा हा योगा योग कसा असू शकतो मला सांगा हो पत्रकारांना कुछ तो हे ना बात असं कसं होऊ शकतं हा बाबा मग असून चार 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 करतो आणि मी हा कागद सहज हातात घेतला म्हणजे ओळखपत्र तरी बघूया आणि हे बघितलं म्हटलं अरे रामकृष्ण सीट लागली आपली चार नंबर चटाचा खानापूरचा मतदार चार आता पाडी चार विसापूर कुठल्या तिन्ही तालुक किती गेला तरी चारच दाखवत होते काय काळजी करत समोरच्या डिपॉझिट व्हायला एवढी चार मतदार एका सशक्त लोकशाहीमध्ये इथं पण बनत एवढं तेवढंच पाहिजे पण हे तुमचं भाषण ऐकून मला गंमत वाटली नाही ऐकत होते जोरदाराचं भाषण मला थोडस तुमच्या भाषणात एक प्रॉब्लेम होता फक्त तुम्ही वाईट वाटून घेऊ वाट नका म्हणजे मी काय मला काही वाईट नाही वाटलं थोडंसं वाटलं अगदीच खोट नाही बोलत पण तुम्ही म्हणला तुमचा नंबर देशात पहिला आला तुमचा पहिला आला ना त्याच्यामुळे माझा दुसरा आला थोडासा इथला तर रुसण्याचा हट्ट मला म्हणतो कारण का तुम्ही पहिलं आल्यामुळे माझा मतदार मतदारसंघात स्वच्छतेत आम्ही दोन नंबर लावले इतका मजा येते त्याला आपलं हा हा करतो त्याला मजा येते मला बस आता आता या इलेक्शनला आपण एकाच बाजूला आहोत पण पुढच्या स्वच्छतेच्या आपलं जेव्हा लढाई होईल तेव्हा आपण दोघांची कॉम्पिटिशन <laughs> आम्ही दोघं वैचारिक लढावे आहोत पण जेव्हा तुमची वेळ येते ना तेव्हा आम्ही आपापल्या मतदारसंघाच्या बाजूने असतो त्याच्यामुळे तुम्ही सफाई जास्त चांगली करणार का आम्ही सासवडला सफाई करणार याची लढाई सुरू तुम्ही लक्ष ठेवा नंतर माझ्या लक्षात आलं तुम्ही सगळे ह्यांच्या बाजूचे ना मी एकटीचे इकडे घेऊ पण मला अभिमान वाटतो आणि मी आता ठरवलंय की पाटीला आज आले मी परत महिन्यात दीड महिन्याने चुपछपिट्टीचे राहते आणि मी बघणार बाबा सफाईसाठी काय काय करतोय म्हणजे ते मी थोडं कॉपी करून माझ्याकडे पडतो आणि मी त्या सा कॉपी नाही करणार दोन पक्ष फोडून पास झाले वगैरे कॉपी करून पास झाले असं नाही करणार थोडस तुमच्याकडून शिकू काय तरी करू आणि आपली सगळी शहर जे कैलासवासी आबाच स्वप्न होत की हा महाराष्ट्र स्वच्छ सुंदर आणि सुरक्षित असला पाहिजे ते आदर पाटलांचं स्वप्न आपल्याला पुढे द्यायचं आणि हा संपूर्ण भाग तुमच्या वडिलांची आणि आदरणीय पवारसाहेबांचे प्रेमाचे सहा दशकाचे निदान करतो आपण दोघं या नव्हतो तेव्हापासून आपले कौटुंबिक संबंध आहे तर इलेक्शन येतात जातात गोष्टी होत राहतात त्याच्यात कधी विरोध होतो कधी होतो मगाशी मला एका मुलाने चिठ्ठी दिली वैभव तुमचं भाषण चालू असताना की आपल्या आपल्यापैकीच एक आता निरोधी ठीक आहे लोकशाही आहे पण आता त्यांनी कदाचित पक्षाचा थोडासा त्यांना वाटलं असेल की ते योग्य असं वाटत नाही पण त्यांचा मान सन्मान मी करते एक सशक्त लोकशाहीमध्ये पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याचं चिन्ह आणि आदरणीय साहेब हे फक्त वैभव दादांच्या मागे आहेत हे सांगा आणि ज्यांनी बंडखोरी काही कारणामुळे केली असेल त्यांचा कारखाना आहे बरोबर मी तुम्हाला शब्द देते त्यांनी जरी बंडखोरी केली असेल ते दुखावली गेले असते जे काय असेल ते इलेक्शन झाल्यावर तुम्ही आमदार होणारच आहे त्याच्यामुळे आमदाराची जबाबदारी जास्त आहे तुम्ही आमदार झाल्यावर माझी एक अपेक्षा आहे त्यांच्याकडून की तुम्ही जा त्यांची भेट घ्या त्यांच्या कारखान्याला आपल्या सगळ्यांच्या वतीने शब्द द्या की तुमचा कारखाना याच्यामध्ये आम्ही तातडीने उभारावं इलेक्शन होती एखादा दुखायला गेलं चुकी अगर काम करत असेल ना तर दिल बडा होण्याची त्याच्यामुळे त्याच्यामुळे मोठे आणि महिलांचं असतच महिलांना सांगावं लागत नाही आमच्या महिला इतक्या चांगल्या असतात का भाऊ निवडून आल्यानंतर माझ्या तुमच्याकडून खूप अपेक्षा म्हणजे एखाद्या दोन मध्ये लढाई चालू आहे ती आहे पण शेवटी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे आमदार आहेत माझ्या तुमच्याकडून खूप अपेक्षा आणि अपेक्षा करत असताना सगळ्यात मोठी अपेक्षा आणि मागणी मी तुम्हाला करणार आहे की ह्या राज्यामध्ये उद्धवजींनी तो शब्द दिलाय शिवसेनेमध्ये अस्तित्व उद्धवजींनी परवा व्यासपीठावर एक शब्द दिला आणि महिला म्हणून मला इतका अभिमान वाटला त्या गोष्टीचा की आणि त्या सरकारचे तुम्ही अविभाज्य भाग आहे त्याच्यामुळे तुम्ही या महिलांच्या समोर जो उद्धवजींनी शब्द दिला तुम्ही पुन्हा म्हणते की बाकी चालू राहील सगळं काम पण आम्हाला एक शब्द द्या की पुढची पाच वर्ष तेल आटा जे काय आमच्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये महागाई तुम्ही वाढवणार नाही हा का कोणत्याही दिले जात कारण का बाकी सगळं इलो त्या महागाई बेरोजगारीला कंटाळ घरी गेला पाऊल ठेवलं नाही की माझी आई सुरू करते आज परत मागायची सुरू करते आणि गोष्ट खरी आहे तेलाचा डबा तुम्ही बहिणीबद्दल मागाशी बोलला आमच्या लाडकी बहीण योजना ह्या राज्यातली सगळ्यात लाडकी बहीण मी आहे लोकसभेला लाडकी नव्हते लोकसभे नंतर लाडकी झाली आता तो इतिहास गंतीचा का पण काही गोष्टी फार गांभीर्याने द्यायच्या असतात गण भाऊ बहिणीच्या नात्यानं ना, एक एक पवित्र नातं असतं आणि ना। दुर्दैव आहे की ह्या सरकारला त्या नात्यातलं पावित्र्यच कळलं पंधराशे रुपये किंमत राहणी व आमच्या नात्यानं ना। जर ना। आमच्या भावाने मागितलं असताना जेवढं असतं नसतं तेवढं सगळं प्रेमाने घेऊन टाकलं असतं काय लागतं मी तर रामकृष्ण हरी आहे खाली हात आई खाली हात जाईल कुठलं गठोड घेऊन जाणारे मी मला सांग पण पंधराशे रुपये दिले मी टीका केली म्हणलं अरे नात्याला पंधराशे रुपयाची किंमत त्यांनी माझ्यावर हल्ला केला की अरे ज्यांनी ज्यांचा जन्म सोन्याचा चमचा घेऊन झाला त्यांना काय पंधराशे रुपयाची किंमत आहे मान्य आहे हो झाला माझा जन्म सोन्याचा माझी काय चूक माझे आई वडील आणि आजी आजोबांचं कर्तव्य आहे माझं कारण का एक तुम्हाला सांगते माझ्या हातात ज्या सहा बांगड्या आहेत त्या सोन्याच्या बांगड्या आहेत त्याला माझ्या आहेत त्या माझ्या आईच्या आहेत त्या बांगड्या शारदाबाई पवारांची आयुष्यामध्ये हातात घातलेल्या आहेत त्यातल्या आमच्या जेव्हा आजींच्या गोष्टी दिल्या शारदाबाई पवारांच्या सहा बांगड्या माझ्या आईला गेल्या माझ्या आई सोन्याचं काही घालत नाही माझ्या आईला कधी पाहिलं असेल माझ्या आईला बघतात माझी आई कुठे कॅमेरा अजिबात घरातले पण फोटो काढायला म्हणायला लागतात दोन दोन मुठ खूप ऐकतो कॅमेरा एक फोटो काढ तर या सहा बांगड्या सोन्याच्या किंवा शारदाबाई पवारांच्या माझ्या या बांगड्या का सोन्याचा चमचा हा माझ्या आजी आजोबांच्या शेतीच्या कष्टाच्या पैशाचा आहे त्या कुणाच्या ईडी सी बी आयच्या मागण्या नाही म्हणून मी ताकदीने भाषण करू शकतो ही ताकद येते कुठून असं मला बरेच लोक विचारतात ती ताकत नाहीये मी तुमच्यासारखी जग म्हणते मला भांडायचं कसं हेही मागते कधी वेळच आली नाही आई वडिलांना एकूण ती एक पॉवर आमच्याकडे सगळ्यात लहान लग्न होऊन सासरी गेले तरी मोठी नणन सासू ज्यांनी आजही करते त्यामुळे कधी भांडायचा वेळ आलाच नाही भांडायचं कस ते माहितीच नव्हतं असा बॉम्ब पडला तो दिवस आणि आजचा दिवस एक दिवस भांडल्याशिवाय जातच नाही नवरा पण घरी आल्यावर म्हणतो आता आवाज खाली घरी आले भांड्याचं बाहेर नाही ही परिस्थिती झालेली आहे आणि हे आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे सेनेवरील जो घात झाला जे चिन्ह आहे ना ते चिन्ह ते बाळासाहेब ठाकरे नंतर ते चिन्ह उद्धव जिंच आहे हे मला इतिहास घेऊन तुम्हाला ते सगळ्या पक्षांमध्ये जे विभाजन झालं हे आदृश्य शक्तीच कट काल आहे त्यांनी महाराष्ट्रावर कधी प्रेम केलं नाही दिल्लीने नेहमी वाईट नजरेनेच ने, ने महाराष्ट्राकडे पाहिले काय चुकलं होतं महाराष्ट्राचं अहो आमचे पक्ष फोडले चिन्ह नेलं तरी थी ठीक आहे पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवक आणि युवतीसाठी ज्या सहा लाख नोकऱ्या मेरिटवर आपल्याला मिळाल्या होत्या त्या दुसऱ्या राज्यात गेल्या कशा मला उत्तर द्या दोन दिवसापूर्वी आले होते तेव्हा तुम्ही जाब विचारायला पाहिजे की तुम्ही सगळ्या मोठ्या पदावर आहात आमच्या कोरांच्या हक्काच्या नोकऱ्या गेल्याच कशा हा इथे पोलीस आहेत सगळे मी मी न विचारता आता ओळखत नाही ताई तुम्ही एक नंबरला आहे मला खरं सांगा तुम्ही तुम्हाला, तुम्हाला नोकरी करत कुठल्या वर्षी मिळाली दोन हजार दोन हजार चौदा तुम्हाला तुम्हाला तुम्हाला, तुम्हाला तु... आबा तो आता काय म्हणला दोन हजार चौदा दोन हजार अकरा तुम्ही चौदा हे सगळे आबाचे प्रोडक्ट आहेत म्हणजे या राज्यामध्ये सगळ्यात मोठी पारदर्शक पोलीस भरती कोणी केली असेल तर ती कैलासवासी आर आर पाटलांनी केली हा या राजू शिंदे सगळ्यात मोठी पारदर्शक आणि आबा आणि आता आमचे काय नवीन नाव आहे हो त्यांचा देवा भाऊ ते तुम्ही तुमचा भाव स्वीकार पण तुम्ही मला पोलिसांच्या समोर त्यांच्या मंत्राला नाव नाही ठेवायचे पण ही गोष्ट खरी आहे की आबा गेल्यानंतर या राज्यात एकही मोठी भरती झालेली नाही मी तुम्हाला शब्द देते की तुम तुम्ही ज्या सरकारमध्ये तुम्ही असणारा त्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये या राज्यातली सगळ्यात मोठी पारदर्शकपणे केलेली पोलीस भरती आणि सरकारी नोकऱ्यांची भरती असेल पारदर्शकपणे जर आबा करू शकत असाल तर आपण करू शकतो अरे काय चाललंय यांच्या मंत्रिमंडळात बसला पूर बंदूक घेऊन कधी आबाला बघितलंय बंदूक घेऊन राहिलेलं तुम्हाला असा मंत्री पाहिजे जो बंदूक घेऊन पोस्टर दाखवतो बंदूक यांच्या हातात शोधते आपल्या हातात काय शोधत तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब संविधान आपल्या हातात बंदूक बंदूक त्यांनी घ्यायची आपण संविधान घ्यायचं आणि आपली ही लढाई की तुमचं सगळं भाषण ऐकतो तुमच्या सगळ्या भाषणामध्ये या भागाचा सर्वांगीण विकास करायची तुमची इच्छा या भागात होणाऱ्या बेरोजगारीचा प्रश्न कारखान्याचा प्रश्न मी शब्द तुम्हाला देते की आपलं सरकार आल्यावर या संपूर्ण मतदारसंघात यांच्या मागे संपूर्ण सरकार आणि तुमचे सगळे प्रश्न माझी एकच वाटत की पुढच्या वेळी जेव्हा तुमचा देशात पहिला नंबर येईल तेव्हा आपण तो फिफ्टी फिफ्टी घेऊया तुम्हालाही पडला आम्हालाही पडला असा प्रयत्न मी करीत बघूया या का नाही मला म्हणते खर प्रयत्न पण मला अभिमान वाटतो की अशी नवीन पिढीचे लोक येऊन काहीतरी नवीन चांगलं करू पाहतात खर तर आठपडीला आज हे सगळे चॅनलवाले आहेत ना त्यातले फार मोठे चॅनलवाले राहिलेले राहिले शिकलेले आज त्यांचं नाव नाही इलेक्शन आहे म्हणून त्यांच्याशी फार चांगले संबंध मला आहे म्हणजे मी आटपाडीमध्ये आज महाराष्ट्रात सगळ्यात मोठा पत्रकार कोणी दिला तर तो आटपाडीने दिला हे कौतुकाची गोष्ट मी नाव एवढ्यासाठीच घेत नाहीये कारण त्या इलेक्शनचे दिवस चालले तुमचा गुलाल खेळायला येईल तेव्हा नाव जोरात घेऊन आणि मला अभिमान वाटतो की एक मराठी माणूस आटपाडीमधून पार दिल्लीपर्यंत आटपाडीची आठवण घेऊन आज एका लोकशाहीमध्ये एका अतिशय मोठ्या चॅनलमध्ये पर्यंत आपला लेख पोहचतो ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आणि आणि कशातून येते ती शिक्षणातून येते आणि त्याच शिक्षणात उत्तम काम तुम्ही सगळे मिळून करता याचा मला सार्थ अभिमान आज या सगळ्या रणदिमाळीमध्ये महागाई बेरोजगारी आणि ह्यांनी केलेला प्रचंड भ्रष्टाचाराच्या विरोधात माझी लढाई माझी लढाई वैयक्तिक ती कुणाशी नाही माझी लढाई वैचारिक आहे तुम्ही जर महागाई वाढवली तर माझी लढाई आहे तुम्ही बेरोजगारी वाढवली माझी लढाई तुमच्याशी होणार आहे तुम्ही माझ्या ता हक्काचा जर दिला तर माझी तुमच्याशी लढाई आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष स्वतःच्या स्वार्थासाठी आज राजकारण करतात त्यांचे संस्कार भारतीय जनता पक्ष अधिक चांगला पक्ष संस्कारी होता आहे संगतीचा प्रॉब्लेम संगत खराब झाली आहे म्हणून पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष पण खराब झाले दोन गोष्टी सांगून माझं भाषण संपवते मला खरं सांगावं वैभव दादा तुम्ही या प्रश्नाचे उत्तर द्या आपण सगळे एकत्र काम करतो कधी असा कोणीही लोकप्रतिनिधी बघितलाय का जो दुसऱ्या कार्यकर्त्याला लाख मारतो व्हिडिओ पाहिलाय का हे आपले संस्कार आहेत जाता चुकून पाय जरी लागला तर आपण नमस्कार करतो आणि म्हणतो सॉरी सॉरी चुकलो लहान मुल पण जाता जाता पाय लागले तर आपण सपाटा मारतो पाय नाही लावायचा करतात की नाही आणि ह्यांचे मोठे नेते भारतीय जनता पक्षाचे मंत्री होऊन गेले लोकांना लात मारून जाते हे संस्कार एवढं तर सोडा आमच्या महिला भगिनी ज्यांना लाडकी बहिणी ते म्हणतात पंधराशे रुपये देतात चांगली गोष्ट पण वैभव भाऊ तुमच्यावर एक जबाबदारी आमदार झाल्यावर जाणार आहे की ही प्रत्येक जी महिलांना ती लाडकी बहीण राहीलच प्लस तुला नुसती लाडकी बहीण म्हणणार नाही आणि तिला महालक्ष्मी म्हणून तिचा आदर सन्मान करू आणि तीन हजार रुपये ती तीन हजार रुपये तिच्या अकाउंटला टाकू जाहिरात बघितली असेल काही गोड जाहिराते मी काल दोनदा पाहिली ती ती त्या मुलीवरच्या आवड सत्ता सत्ता हे काय असतं मला सत्ता सत्ता ही फक्त ज्याला इंग्रजीमध्ये आम्ही टूल म्हणतो ज्याला साधन म्हणतात तुमच्या आयुष्यात चांगला बदल घडवण्यासाठी तेवढ्यासाठी आम्ही सत्ता मागतो तुम्हाला हमी भाव देण्यासाठी सत्ता मागतोय तुम्हाला तुमची अधिकार देण्यासाठी सत्ता मागतोय आणखीन एक शेवटचा सा मुद्दा सांगून माझं भाषण संपतो ते इथून जवळ नाही कोल्हापूर मी छत्रपतींना जसं माझा गुरु मानते तस शाहू महाराजांबद्दल मला प्रचंड आदर आणि प्रेम आहे शाहू महाराजांबद्दल मला प्रचंड प्रेम आणि आदर आहे मी त्यांची सगळी पुस्तकं त्यांची तारा राणीची खूप माझे गुरु हि जे, जे मोठे इतिहासक आहेत जयसिंगराव पवार हे कोल्हापूरला राहतात मी वर्षातून दोन दिवस त्यांच्याबरोबर जाऊन घालवते कारण का मला इतिहासात आणि शाहू महाराजांबद्दल आणि तारा राणीबद्दल प्रचंड आदरणीय प्रेम नवीन शिकायला मिळतं त्यांनी नवीन तारा राणींवर आता पुस्तक ते आता वाचते मी आणि अशा कोल्हापूरमध्ये जिथे आम्ही अंबाबाईंचं दर्शन घेऊन कामाला पुढे जातो त्या कोल्हापूरमध्ये धनंजय माडी माहिती का तुम्हाला धनंजय माडिक जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते म्हणून म्हणते म्हणतेचा प्रॉब्लेम आधी चांगले होते भारतीय जनता पक्षात गेला गेले आणि काय भाषणात बोलले की कुठलीही पंधराशे रुपये घेते त्यांच्या पेशातले पैसे आहेत आपण टॅक्स भरतो त्याच्यातून पंधराशे रुपये कोणी कुणाला रोजगार करत नाही आणि पंधराशे रुपये टॅक्स त्यांनी आपल्याला दिले त्यातली कुठलीही महिला जर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेच्या सभेला गेली तर तिचा फोटो काढा फोटो काढून मला सांगा मी करतो काय करायचो मला धनंजय माडिकांना सांगायचं बाकी जर सोडा एक महिलेचा फोटो काढून दाखवा तिला न सांगता तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये कारण का ह्या देशामध्ये कुठल्याही महिलेचा सरून फोटो काढणं हा गुन्हा आहे हा आपल्याच करता तुम्हाला चालेल तुमच्या लेखीचा का फोटो काढलेला मला नाही चालेल उगाच काय लावलंय दंगी कोणाला देत आहे आणि आश्चर्य मला वाटत की आमचा देवा भाऊ तुमचे एवढी वाटलं तर देवा भाऊ म्हणेल हे सगळं बंद करायला ना लाख नका मारू हे फोटो काढायचा खाली तुम्ही बंद करा मी तुम्हाला सांगते माझे बंधू आर आर पाटील आज जर हयात असते ना तर त्यांनी एकदा आपल्या खासदाराचा वागलाच नसता आणि वागला असता त्याला व्यवस्थित आर आर त्याला रागवलं असतं आणि त्याच्यावर ॲक्शन घेतली असती अशी आपल्याला लोकप्रतिनिधी पाहिजे त्याच्यामुळे वैभव दादा माझ्या तुमच्याकडून फार अपेक्षा तुम्ही शेतकऱ्यांना हमी भाव हा मिळवून दिलाच पाहिजे जो शब्द आपल्या सरकारने आदरणीय पवार साहेबांनी राज्यात सोयाबीन कपास या सगळ्याला दुधाला काय भाव आहे दुधाला शेतकऱ्याला सव्वीस रुपये मिळतात आणि शहरात जाऊ नका मुंबई पुण्याला गेला ना तर सत्तर पंच्याहत्तर रुपये लिटर दूध आहे कसं परवा मधले पन्नास रुपये जातात कुठे याच्या प्रश्नाचं उत्तर कोणीतरी मला कधीतरी जाणव हे सरकार आहे ना ही प्रचंड महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार जो वाढवून ठेवलाय ना तो सरकार ना, ना ना, या सरकारचा पाप आहे हा बदल आपल्याला करायचा आहे म्हणून आपल्याला परिवर्तन घडव